जेव्हा आपण वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करायला लागतो त्यावेळी सगळ्यात शेवटी जे कमी होतं ते असतं पोट, आणि ज्यावेळेला वजन वाढायला लागतं त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा जे वाढतं ते पण असतं पोट. म्हणूनच हा पोटाचा जो घेर आहे तो कमी करण्यासाठी काय उपाय करता येतील हे आपण आज या व्हिडिओत बघणार आहे. आणि त्याआधी हा पोटाचा घेर का वाढतो त्याची कारणंही समजून घेणार आहोत. त्यामुळे जेव्हा आपल्याला कारणं माहिती असतात त्यावेळी कारणांचं निराकरण करणं आणि मग दुसरा उपाय करणं या दोन्ही गोष्टी ज्यावेळी एकत्रित केल्या जातात तेव्हा आपल्याला छान रिझल्ट मिळतो. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, MD Ayurveda doctor, holistic fertility counsellor, Marma Ayurveda आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथून. चला, जेव्हा पोटाचा घेर वाढतो त्यावेळेला शरीर बेढप दिसायला लागतं. म्हणूनच सौंदर्याच्या दृष्टीने सुद्धा लोकांना पोटाचा घेर वाढलेला आवडत नाही आणि मग त्याच्यासाठी काहीतरी उपाय सांगता का किंवा चिकित्सा सांगता का असं लोक विचारतात. आणि त्याचबरोबर आरोग्यशास्त्राच्या दृष्टीनेही वाढलेला पोटाचा घेर हा अनेक आरोग्याच्या समस्या निर्माण करतो आणि म्हणून सुद्धा तो वाढू न देणं हे खूप जास्त गरजेचं आहे. तर पहिल्यांदा आपण बघू की हा पोटाचा घेर का वाढतो, त्याच्या मागची काय कारणं असतात. तर सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं कारण म्हणजेच अध्यशन. आयुर्वेदानुसार अध्यशन म्हणजेच पहिला आहार पचलेला नसताना पुन्हा पुन्हा खात राहणं, वारंवार खात राहणं, वेळा न पाळता सतत ज्यावेळी आहार काही खायची वस्तू समोर आली की लगेच ते खायला चालू करणं ही सुद्धा अध्यशनाचीच गोष्ट आहे. आणि आजकाल हे खूप जास्त प्रमाणात होताना दिसतं. वाढलेला स्ट्रेस आहे त्यामुळे सुद्धा बऱ्याचदा अतिरिक्त खाणं होत आहे आणि त्यामुळे सुद्धा पोटावरची चरबी वाढते. ज्यावेळी आपण पहिला आहार पचलेला नाही त्याच वेळेला दुसरा आहार सुद्धा खातो, त्यावेळेला बऱ्याचदा असं होतं की पहिलाही आहार पचलेला नसतो त्यातच दुसरा आहार जाऊन पडतो आणि त्यामुळे जो तयार होतो तो अपाचित आहार असतो आणि त्यामुळे हे अतिरिक्त फॅट्स वाढले जातात आणि त्यांचं स्टोरेज जे आहे ते बऱ्याचदा पोटावरतीच होतं आणि त्यामुळे पोटाचा घेर हा वाढायला लागतो. आहारशास्त्रानुसार एक गमतीने एक सांगितलेलं आहे आहारशास्त्राच्या पुस्तकामध्ये की जो माणूस तुम्हाला पंक्तीत बसलेला माणूस मानेने नकार देतोय त्याला सुद्धा आग्रहाने वाढा, जो हाताने नाही नाही म्हणतोय त्यालाही आग्रहाने वाढा, परंतु ज्या माणसाला ढेकर आला आहे त्याचं पोट मात्र पूर्ण भरलेलं आहे अशा माणसाला पुन्हा वाढू नका. त्यामुळे आयुर्वेदानुसार जेव्हा आपण जेवण करतो त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवायची असते की साधारणतः अंदाजे आपण जर आपल्या पोटाचे 4 भाग केले तर त्यातला 2 भाग हा घन पदार्थांनी भरला पाहिजे, जसं की पोळी, भात, भाजी हे सॉलिड गेले पाहिजेत. एक भाग जो आहे तो लिक्विडसाठी म्हणजेच पाणी किंवा डाळ, आमटी हे जे द्रव पदार्थ आहेत, खीर यासाठी ठेवले पाहिजे आणि एक भाग हा रिकामा ठेवला पाहिजे. तर ते आहार जे आहे तो व्यवस्थित पचला जातो, कारण ते पचण्यासाठी तेवढी तो त्याचं जे सर्क्युलेशन आहे, घुसळणं म्हणतो ते होण्यासाठी तेवढी स्पेस असणं गरजेचं आहे. पण ज्यावेळेला आपण तुडुंब आहार करतो, तडस लागेपर्यंत आहार करतो, त्यावेळेला तो आहार पोटामध्ये हललाच जात नाही, हलण्यासाठी त्याला जागा मिळत नाही आणि त्यामुळे तो पचला जात नाही. ज्यावेळी तो अपाचित होतो त्यावेळेला तो अतिरिक्त फॅट्समध्ये कन्वर्ट केला जातो आणि त्यामुळे हा विकृत मेद शरीरामध्ये तयार होतो आणि त्यामुळे पोटाचा हा जो घेर आहे तो वाढायला लागतो.
त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं कारण आहे पोटाचा घेर वाढण्याचं, तर चुकीचा आहार खाल्ला जातो. बऱ्याचदा जे पदार्थ जे आहेत, जे पचायला जड आहेत, गुरु आहेत, ते जास्त प्रमाणात खाल्ले जातात. जसं की मैद्याचे पदार्थ आहेत, बेकरी प्रॉडक्ट्स आहेत, त्यानंतर दूध, चीज, पनीर ह्या गोष्टी आहेत त्या जास्त प्रमाणात खाल्ल्या जातात. मांसाहार अतिरिक्त प्रमाणात केला जातो. तर हे सगळे पचायला जड पदार्थ आहेत. हे जास्ती खाल्ल्यामुळे सुद्धा अगेन गुरु पदार्थ आहेत ते नॅचरलीच, म्हणजे त्यांचं कामच आहे की ते बृहण करणार आहेत, शरीराला वाढवणार आहेत आणि त्यामुळे सुद्धा पोटाचा घेर वाढायला यामुळे मदत होते असं म्हणू आपण. तिसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे आपली जीवनशैली. बैठक काम असतं, बऱ्याचदा हालचाल नाही होत, कुठल्याही प्रकारचा व्यायाम केला जात नाही आणि त्यामुळे सुद्धा सतत बसल्यानंतर जो पोटाचा भाग आहे तो सतत स्टेडी राहतो आणि तिथे जी संचिती होते, जिथे फॅट डिपॉझिशन व्हायला लागतं आणि त्यामुळे सुद्धा पोटाचा घेर हा वाढताना दिसून येतो. त्यानंतरचं महत्त्वाचं कारण म्हणजे चुकीच्या झोपेच्या सवयी. जेवल्यानंतर लगेच झोपणं किंवा दुपारची झोप घेणं, नंतर रात्री जागरण करणं आणि मग सकाळी खूप वेळ झोप घेणं, ह्या सगळ्या चुकीच्या सवयी आहेत. त्यामुळे सुद्धा झोप व्यवस्थित नसल्यामुळे सुद्धा पचन डिस्टर्ब होतं आणि पचन डिस्टर्ब झालं की अगेन हा विकृत मेद तयार होतो आणि विकृत मेदाची संचिती ही पोटावरती व्हायला लागते. आणि पाचवं एक कारण सांगितलेलं आहे की ज्यांना वारंवार अपचनाचा त्रास होतोय, कॉन्स्टिपेशन होतंय, गॅसेस होत आहेत, तर अशा लोकांमध्ये सुद्धा हा विकृत वायू असतो आणि विकृत वायू सुद्धा फुग्यामध्ये जशा प्रकारे हवा भरल्यानंतर त्याचा घेर वाढतो त्याचप्रमाणे आपल्या पोटाचा घेर वाढवण्यासाठी कारणीभूत ठरताना दिसतो. त्यामुळे असे काही विकार असतील तर त्यावरची ट्रीटमेंट केल्यानंतर सुद्धा बऱ्याचदा अशा लोकांमध्ये पोटाचा घेर हा कमी झालेला बघायला मिळतो. तर ही सगळी झाली ओव्हरऑल पोटाचा घेर वाढण्यामागची कारणं. आपण ज्यावेळी कारणं माहिती असतात त्यावेळी ह्या कारणांचं निराकरण करून मग योग्य ती ट्रीटमेंट घेतली की आपल्याला छान सुंदर रिझल्ट बघायला मिळतात. तर ह्यावरचे उपाय काय सांगितलेले आहेत, तर आयुर्वेदानुसार आपण तीन गोष्टींमध्ये विभागणी करू शकतो. एक म्हणजे आहार, दुसरा विहार आणि तिसरा म्हणजे उपचार. तर आहारामध्ये जसं सांगितलं तसं की जे जड पदार्थ आहेत त्यांचं खाण्यातलं प्रमाण कमी करणं हे पहिला मुद्दा आहे. त्यानंतर प्रमाणात खाणं म्हणजे पोटाला तडस लागेपर्यंत न खाता आपल्या पोटाचा अंदाज घेऊन थोडासा पोटाचा 1/4 भाग रिकामा म्हणजेच 2 घास कमी खाणं ही सवय लावून घेणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे सूर्यास्ताच्या आधी जेवणं हे पोटाचा घेर कमी करण्यासाठी उत्कृष्ट काम करताना दिसतं. कारण सूर्यास्ताच्या आधी ज्या वेळेला आपण आपलं जेवण संपवतो त्यावेळी सूर्याची जी उष्णता असते ती सुद्धा आपल्याला पचनाला मदत करताना दिसते. सूर्यास्तानंतर आपण ज्यावेळी खातो त्यावेळी नॅचरली आपलं पचन मंद होतं आणि त्यावरती परत आपण खातो तर आपल्याला तो पचनासाठी जो वेळ मिळाला पाहिजे तो वेळही पुरेसा मिळत नाही आणि त्यामुळे सुद्धा ते जे खाल्लेला आहार आहे तो व्यवस्थित पचला जात नाही आणि त्यामुळे सुद्धा ते फॅट्स डिपॉझिट व्हायला कारणीभूत ठरताना दिसतात.
सो ह्या गोष्टी आहेत. बऱ्याचदा असं दिसतं की 40-45 पर्यंत आपली पचनशक्ती अगदी उत्तम असते, पण त्यानंतर हळूहळू वयोमानानुसार ही पचनशक्ती कमी झालेली असते आणि म्हणूनच आपण आपल्या वयाचा अंदाज घेऊन आपला जो आहार आहे तो जो आपण आधी खात होतो तेवढाच न ठेवता त्यापेक्षा थोडासा कमी करणं अपेक्षित असतं, तो बऱ्याचदा केला जात नाही आणि म्हणूनच बऱ्याचदा 40-45 नंतर जे पोटाचा घेर वाढलेले लोक आहेत ते जास्त बघायला मिळतात, कारण नॅचरली हालचालही शरीराची तेव्हा कमी झालेली असते. त्यामुळे अशा लोकांनी स्वतःहूनच आपला आहार जो पहिले आपण खात होतो त्यापेक्षा कमी करणं हे अपेक्षित आहे, कारण ते त्यांच्या वयोमानाच्या दृष्टीने उत्कृष्ट असणार आहे. त्यामुळे त्यांना पुढचे काही जे आजार आहेत ते होणार नाहीत. हो, ही एक गोष्ट आहे. सो हे बदल करणं खूप गरजेचं आहे आहारामध्ये. त्यानंतर शक्यतो म्हणजे जर अगदीच सूर्यास्तानंतर तुम्हाला भूक लागली तर तिथे त्यावेळेला तुम्ही मग कोरडे आहार खाऊ शकता, जसे की लाह्या आहेत धान्यांच्या, त्या लाह्या खाऊ शकता किंवा अगदीच खायचं असेल तर तुम्ही भाजलेल्या तांदळापासून बनवलेली दाल खिचडी आहे, असे पचायला अगदी हलके पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर एक महत्त्वाचा बदल तुम्ही तुमच्या आहारात करू शकता, जसं की गहू, मैदा हे पचायला जड पदार्थ आहेत आणि ते मग फॅट्स वाढवणारे आहेत, तर ते रिप्लेस करून तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणी हे जे पचायला हलके आहेत, मल्टीग्रेन आटा यूज करू शकता. तर त्याने सुद्धा तुम्ही हे जर साधासा चेंज केला तुमच्या आहारामध्ये तर त्याने सुद्धा तुमचा पोटाचा घेर कमी व्हायला तुम्हाला मदत होते. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे आहारातील मीठ, साखर आणि तेलाचं प्रमाण जे आहे ते कमी करणं खूप महत्त्वाचं असतं. मीठ आणि साखर हे हायग्रोस्कोपिक पदार्थ आहेत, म्हणजेच ते पाण्याला धरून ठेवतात आणि त्यामुळेच ते शरीरामध्ये फॅट डिपॉझिशन करायला सुद्धा मदत करतात, कारण ते पचन पाणी जास्तीत जास्त धरून ठेवल्यामुळे परत एकदा पचन स्लो डाऊन करतात. तेल सुद्धा अतिरिक्त वापर असेल तर ते सुद्धा पचन स्लो डाऊन करतं आणि त्यामुळेच परत जे आहे विकृत मेद वाढतो आणि पोटाचा घेर वाढतो. त्यामुळे ह्या गोष्टी करणं आहारामध्ये महत्त्वाचे आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विहार. विहारामध्ये सूर्यनमस्कार हे एक उत्तम असा व्यायामाचा प्रकार आहे जो तुमचा पोटाचा घेर कमी करण्यासाठी खूप छान मदत करताना दिसतो. तुमच्या शक्तीनुसार किंवा तुम्हाला जर सवयीचं असेल तर तुम्ही अगदी 5, 6 किंवा 10 सूर्यनमस्कारापासून सुरुवात करू शकता. पण अगदीच नवखे असेल तर 3 सूर्यनमस्कारांपासून सुरुवात करून तुम्ही 12, 15, 20 सूर्यनमस्कार सुद्धा घालू शकता. कपॅसिटीनुसार 40 सूर्यनमस्कार सुद्धा तुम्ही नियमितपणे घालू शकता. आणि आणखीन सूर्यनमस्कार घालताना जर तुम्ही प्रत्येक पोझिशनला एक 10 ते 15 सेकंद होल्ड केलं तर आणखी छान फायदा तुम्हाला सूर्यनमस्कारांचा दिसून येतो. त्याचबरोबर कपालभातीसारखे जे प्राणायाम आहेत, भस्त्रिका आहे, तर ह्यांनी सुद्धा पोटाच्या तिथली चरबी कमी करण्यासाठी मदत होते. त्यामुळे विहारामध्ये ह्या गोष्टी. त्यानंतर सलग चालणं जे असतं, चालण्याचा व्यायाम, पण तो कमीत कमी पाऊण तास होणं गरजेचं आहे. पाऊण तास ते 1 तासपर्यंत तुम्ही जेव्हा सलग चालता त्यावेळेला तुम्हाला हे फॅट्स कमी होताना दिसून येतात.
आणि तिसरं जे आहे ते म्हणजेच उपचार. तर उपचारांमध्ये काय येतं की पंचकर्मातले जे उपचार आहेत, जसं की स्नेहन स्वेदन आहे, बस्ती, उद्वर्तन म्हणून एक चिकित्सा सांगितली आहे जी की फॅट्स कमी करण्यासाठी मदत करते, त्याच्यानंतर विरेचन आहे. तर हे जे पंचकर्माचे उपचार आहेत ते वैद्यांच्या सल्ल्याने तुम्ही करून घेऊ शकता वजन कमी करण्यासाठी. त्याचबरोबर मेदपाचक करणारी काही औषधीसुद्धा आहेत जी सुद्धा तुम्हाला तुमच्या आहार विहार आणि मग त्याच्यासोबत काम करताना दिसतात. फक्त औषधे किंवा औषधावरती अवलंबून राहून तुम्ही तुमचा आहार आणि विहार जसाच्या तसा ठेवला तर फायदा होताना दिसत नाही. त्यामुळे तिन्ही जर तुम्ही एकत्र केलेत, संपूर्ण जर त्याच्यावरती उपचार केला, जसं की आहारात बदल केले, तुमच्यात व्यायाम चालू केला आणि मग सोबत तुम्ही म्हणून पंचकर्म आणि औषधं यांची हेल्प घेतलीत तर खूप छान प्रकारे पोटावरची चरबी कमी व्हायला मदत होते. त्यामुळे ह्या गोष्टी नक्की फॉलो करायला बघा जर तुम्हाला खरोखर तुमच्या पोटावरची चरबी कमी करायची असेल, आणि नक्की कराच असं मी म्हणेन, कारण तुम्ही जर चरबी कमी कराल तर त्यामुळे पुढे जाऊन ज्या आरोग्याच्या तक्रारी होणार आहेत, जसं की पोश्चरल डिफेक्टसुद्धा होऊ शकतात, लंबर लॉर्डोसिस, स्पॉन्डिलायसिस, स्लिप डिस्क यासारखे विकारसुद्धा होऊ शकतात. हृदयावरती त्याचा इम्पॅक्ट होतो, ज्यावेळी पोटाची चरबी वाढते त्यावेळेला हृदयावरती सुद्धा दाब येतो या गोष्टीचा, आणि तर हार्मोनल इश्यूजसुद्धा डेव्हलप होतात ज्यावेळी पोटावर अतिरिक्त चरबी असते. त्यामुळे हे सगळं होऊ नये म्हणून सुद्धा पोटावरची चरबी करण्यासाठीचे हे उपाय तुम्ही नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.